Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन.
मंगळवेढा तालुक्यातील माचनूर येथील अंबाबाई देवीचे मंदिरासमोरील मोकळ्या जागेत गोलाकार बसून 52 पानाच्या पत्त्यावर पैशाची पैज लावून मन्ना नावाचा जुगार खेळणाऱ्या ठिकाणी पोलिसांनी छापा टाकून 2,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून 11 जणांविरुद्ध मुंबई जुगार कायदा कलम 12 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी, दिनांक 18 रोजी 5 वाजून 10 मिनिटाच्या सुमारास माचनूर येथील अंबाबाई देवीचे मंदिरासमोरील मोकळ्या जागेत यातील आरोपी विष्णू एकनाथ शिवशरण वय 50, गणपती पांडुरंग डोके वय 73, नानासो पांडुरंग डोके वय 60, वसंत सावळा कलुबर्मे वय 70, गणेश दत्तात्रय सरवळे वय 30, सुरेश गजेंद्र पाटील वय 60, दिलीप ज्ञानेश्वर शिवशरण वय 55, सुरेश राजू सरवळे वय 60, गुंडाराज अंजन कांबळे वय 35, लक्ष्मण नागनाथ डोके वय 50, नितीन रवींद्र वाघमारे वय 40 आदी 11 जण गोलाकार बसून 52 पत्त्याच्या पानावर पैशाची पैज लावून मन्ना नावाचा जुगार खेळत असताना पोलिसांना मिळून आले. यावेळी पोलिसांनी रोख रक्कम 10,080, 50,000 रुपये किमतीची हिरो कंपनीची स्प्लेंडर मोटरसायकल MH 13 DN 9860, दुसरी 50,000 रुपये किमतीची हिरो कंपनीची MH 13 AR 1403, तिसरी 50,000 रुपये किमतीची MH 13 U 3923 Splendor motorcycle, चौथी 50,000 रुपये किमतीची MH 13 BT 1395 Splendor motorcycle, पाचवी 50,000 रुपये किमतीची MH 13 DD 2739 Bajaj Platina अशा एकूण 2,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दरम्यान याची फिर्याद वाहनचालक पोलीस अंमलदार महेश माने यांनी दिली असून याचा अधिक तपास बोराळे बीडचे पोलीस हवालदार खंडागळे हे करीत आहेत. मंगळवेढा पोलिसांनी जुगार, मटका, अवैध प्रवासी वाहतूक, बेकायदा दारू विक्री आदी अवैध व्यवसायावर कारवाईची मोहीम हाती घेतली असून या कारवाईमुळे खळबळ उडाली आहे.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.